आता तू मला सांग, मैदान कोंडाळे, जलतरण तलावाला कुलूप, व्यायामशाळा दुर्लक्ष, बजेट अभावी क्रीडा क्षेत्रामध्ये. हे ही कोल्हापूर महापालिकेचं. तर मला एक सांग, पूर्वी आता तुला सांगतो 300 आणि 400 कोटी बजेट असताना हे सगळं होत होतं, आता 1000 कोटीवर गेले. इच्छा असेल तर मार्ग आहे. आणि उत्पन्न वाढवायसाठी प्रयत्न कोणी केले पाहिजे? सर्वात पहिले कर्मचारी, अधिकारी. बरोबर आहे का नाही तुम्हाला सांग? आणि मग लोकप्रतिनिधी. आज तुला सांगतो, मी परवा पण बघितलं, अजून 10 रुपयेच पावती आहे. हा, हे म्हणजे बसणार बिसणाऱ्याची लाखो रुपये मिळवायला लागल्यात आणि त्या 10 रुपयाला आता येते काय? लोकप्रतिनिधी पण उत्पन्न वाढवायसाठी का प्रयत्न करत नाहीत? का अधिकाऱ्यांच्या झटत नाही, धाडाईत नाही? सांग ना. माझा माणूस आहे, बसून दे, बसून दे. आज फेरीवर किती पैसे छापायला लागल्यात. जागा एवढ्या महापालिकेच्या मोक्याच्या ठिकाणी आहेत, पण उत्पन्न वाढवायसाठी काहीही प्रयत्न करत नाहीत. आज आपण तुला सांगतो, खेलो इंडियातनं हॉकी स्टेडियमसाठी शासनाकडं पैसे घेतले म्हणून मिळालं, नाही तर काय होणार होतं मला सांग. आता हिने प्रस्ताव तर तयार करायला पाहिजेत का नको? अनेक जागा आहेत, अनेक व्यायामशाळा आहेत, अनेक क्रीडांगण आहेत, अनेक बागा आहेत, तिथं उत्पन्नाचं साधन असताना पण आपण प्रयत्न करत नाही. आज तुला तर प्रत्येक गाडीत 20-20 10 वेळा मी सांगितले, केबिन बांधले, आज नाही ते पैसे मिळवायला लागले, त्यातनं मेंटेनन्स होते का नाही सांग?
होते.
आज आता आता मी हॉकी स्टेडियमला 36 गाळं केल्या, त्यातनं माझा मेंटेनन्स होणार आहे का नाही सांग? कारण वर्षाला 15 लाख मला मेंटेनन्स खर्च आहे. कोण महापालिका प्रत्येक टायमाला देणार? असं महापालिकेत आणि अधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करायला नको. लोकप्रतिनिधी नुसतं माझं नाव, माझा माझा माणूस आहे म्हणून सांगते. संस्था तर आपण आहे. हा रुबाब मारा का म्हणत नाही तो काय रे? आता लाखो रुपये तुम्ही मिळते आणि 20-25 रुपये त्याला महापालिकेला. तुला जागा कोणाची? महापालिकेची. रुबाब कोणाचा चाललाय? यामुळं का नाही आहे. आणि हे आता तुम्हाला जर बजेट नाही, निधी नाही, मग कसा निधी मिळेल सांग तुम्हाला सांग. आणि पूर्वीच्या लोकांना काय नसताना पण थोड्या बजेटमध्ये एवढं सगळं होत होतं आणि आता का होत नाही मला सांग. याचा अर्थ तुम्हाला इच्छा नाही, अधिकाऱ्यांना इच्छा नाही, लोकप्रतिनिधी नुसतं फुकटचं पाहिजे. महापालिका म्हणजे फुकटचं. MSCBचं बिल तटू का बघा, लगेच तोडायला कसं भरतायसा? योग्य आहे काय तुम्हाला सांग? आणि बहुजन सुखाचं बहुजन नेताचं एक डायलॉग मारायचा, शाहू महाराजांचं एक नाव द्यायचं, शाहूनगरी म्हणायचं, चालले काय हे? हा, आता IRBला दिलं असतं, आज आम्ही पण चूक केलीच किती. हा, आज मेंटेनन्स किती महापालिकेचा वाचायला असता तुम्हाला सांग. आणि बाहेरच्या गाड्याचा घेणं आपल्याला कोण सोडते? हा, आता तू सांग ना, खाजगीकरणमध्ये आता कसं पैसे देतात? खाजगीकरण स्टँड कसं चालतात आणि महापालिका कसं चालत नाही? तिथं पैसे द्यायला जनतेला आहेत आणि महापालिका नाही काय? आणि लोकप्रतिनिधींनी पण यात तोंड घालून ये. हा, महापालिकेचं उत्पन्न वाढवायसाठी, संस्था टिकायसाठी प्रयत्न करायचं माझं नाही. आज तुला सांगतो की नाही, 50 लाखाची बिल्डिंग बांधतात आणि खरं माती 100 रुपयाची उचलायला महापालिकेला सांगतात. आणि आमचे पण लोकप्रतिनिधी मतासाठी की नाही हे नेऱ्या माझा माणूस आहे म्हणून सांगतात. म्हणजे आम्ही पण ना ना हे माझं मत आहे. उत्पन्न वाढवायसाठी प्रयत्न अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींनी केलं तर संस्था टिकणार आहे आणि हे होणार आहे. नुसतं मैदान कोंडाळा आणि गेलं तर नाही, खेळाडूंनी पण हा आपणाला फुकट मिळतं तर दोन पैसे त्या खर्च करा नको. हे माझं मत आहे. विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.